पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक ಸಂದರ್ಭದಾಗ ಪಾನಮಂಗಳೂರು ಘಟ್ಟದು ಒಂದು ನಿವಡಣೂಕು ಸಂದರ್ಭದಾಗ ಇವತ್ತೆಲ್ಲ ನಮ್ಮದು ಈ ಭಾಗದೆಲ್ಲ ನಮ್ಮದು ನೇತೆಗಣ, ಯಾಕಂದ್ರೆ ಎಲ್ಲರೂ ಹೆಸರು ತೊಗೊಳ್ ಚೆನ್ನಾಗಿ ಮುಂದೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಊರಿಗೆ ಹೋಗೋದು. ನಮ್ಮ ಭಾಗದೆಲ್ಲ ನೇತೆಗಣ ಇವತ್ತು ಇದು ಒಂದು ಸುಲೇರಜವಳಗಿ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ಮತ್ತು ಪಾನ್ ಮಂಗಳೂರು ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಉಮೇದುವಾರಾದಂಥ ನಮ್ಮ ಊರಿನ ಶಿವಾನಿತಾಯಿ ಮಾತೆ ಸ್ವಾಮಿ ಮತ್ತು ನಮ್ಮದು ಉತ್ತಮಣ್ಣ ವಾಗ್ಮಡೆ ಇವರು ಸುಲೇರಜವಳಗಿ ಈ ಅಟು ನಮಗೆ ನಮ್ಮ ಆದರಣೀಯ ನೇತೆ ಆದಂಥ ಸಚಿನ್ ಕಲ್ಯಾಣ ಶೆಟ್ಟಿ ಅವರ ಕೃಪಾಶೀರ್ವಾದದಿಂದ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಎರಡು ಊರಿಗೆ ಸುಲೇರಜವಳಗಿ ನಮ್ಮ ಆಳಗಿ ಇದೆಲ್ಲ ಪೈಲಿ ಬಾರಿ ಗೊತ್ತೇ ಸುಲೇರಜವಳಗಿ ಹೋಗೋ ಚಾನ್ಸ್ ಸಿಕ್ಕಿರ್ಬೇಕು. ಇದು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ನೇತೆ ಆದಂಥ
हे जे काही जिल्हा परिषदचं तिकीट भेटले हे तर तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादानेच भेटलेलं आहे. तरी सगळ्यांनी मला सपोर्ट करावा, मला मतदान करावं. माझ्याकडून जेवढं होईल तेवढे सगळे विकासाचे कामं मी आपल्या गावासाठी नक्कीच करेल. तेवढं बोलून मी दोन शब्द संपवते.
ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷದ್ ಮತ್ತು ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ನಿವಡಣೂಕು ಸಲುವಾಗಿ ಇವತ್ತಿನ ಹಿಡ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಊರದ ಉಮೇದುವಾರ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷದ್ ಮಂಗಳೂರುಗಡದ ಶಿವಾನಿತಾಯಿ ಸ್ವಾಮಿ ಮತ್ತು ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿಯ ಉಮೇದುವಾರ ಉತ್ತಮ್ ವಾಘ್ಮರೆ ಸಾಹೇಬ್ ಇವರ ಪ್ರಚಾರ ಸಲುವಾಗಿ ಇವತ್ತಿನ ಹಿಡ್ಕೊಂಡು ನಾವು ಪ್ರಚಾರ ಶುರುವಾತ್ ಮಾಡಿದೆವು. ಅದರಿಂದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಇಟ್ಟೆ ಕೇಳ್ಕೊಳ್ಳೋದು, ಎಷ್ಟು ಶಕ್ಯದ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಮತದಾನ ಮಾಡಿಸೋದು ನಮ್ದು ಕರ್ತವ್ಯ ಅದ. ಇದು ಚಾನ್ಸ್ ಮತ್ತೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಬರ್ತಿರಲ್ಲ. ಉಮೇದುವಾರ ಸಿಗೋದೇ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಭಾಗ್ಯ ಇರ್ತದೆ. ಎಲ್ಲರೂ ಎಲ್ಲ ತರ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ ಯಾರದಿಂದ ಈಗ
ठिकाणी उपस्थित आपल्या तडोळ भागातील मान्यवर व गावातील या पंचक्रोशीतील मतदार बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समिती या दोन्ही उमेदवार पंचायत जिल्हा परिषदसाठी आपले स्वामीताई डॉक्टर व पंचायती समितीसाठी उत्तम वाघमारे हे आपले गावचे माजी सरपंच आहेत. आता त्यांना भाजप पक्षाकडून दोघांनाही उमेदवारी जाहीर झालेली आहे. हे आतापर्यंत सगळं मान्यवरांनी सांगितलेलं आहे, त्याबद्दल मी परत काय सांगणार नाही. माझा एक महत्वाचा आज विषय मांडतो की आपल्या तडवळ भागामध्ये ह्याच्या आधी एकच घराणेशाहीने पुढारपण केलं, दुसऱ्या कोणाला संधी दिली नाही जास्ती करून. आता ही संधी जी आहे स्वामीताई, डॉक्टर स्वामीताई म्हणा किंवा उत्तम वाघमारे म्हणा, ह्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या घरात मिळालेली उमेदवारी असं मी समजतो स्वतःला.
म्हणून येत्या 5 तारखेला त्यांचं चिन्ह आहे कमळ. या कमळाचं बटन दाबून त्यांना विजयी तर करणारच आहोत आपण. आणि या विजयाबरोबर सर्वसामान्य नागरिक एक विचाराशी जोडलेला आहे, एका घराणेशाहीशी जोडलेलं नाही, हे आपण सिद्ध करणार आहोत. आता तालुक्याच्या आमदाराचा विषय सांगायचं म्हणलं तर सगळ्यांना माहिती आहे, पुन्हा पुन्हा ते सांगायचं नाही. ह्या भागात काय विकास होता, काय विकास नव्हता, तरुणांना तर चांगलं माहिती आहे आणि जे तुम्ही सिनियर लोक आहात तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. ह्या बाजूला आता आम्ही फोर व्हीलर घेऊन आलो, ह्याच्या आधी जर यायचं असेल तर मोटरसायकल पण चालत नव्हती, अशी दुरावस्था या भागातलं केलं होतं. सचिन दादांच्या माध्यमातून एवढं चांगलं विकास केलं, रस्ते चांगले झाले, शेतकऱ्यांना दळणवळण करण्याची एकदम सोपं सोपी करून दिली. या सर्व गोष्टी लक्षात ठेवून आणि दादा तालुक्याचे, जिल्ह्याचे, राज्याचं नेतृत्व करायला लागले. मग त्यांचं गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत दादाचा विचाराचा एक उमेदवार, एक हे विचार असायला पाहिजे. म्हणून आपण ताईंना व आमच्या उत्तम सरपंचांना भरघोस मतांनी निवडून द्यावं, एवढं मी सर्वांना विनंती करतो. बरेच लोक एक सहानुभूती तयार करायचा करतील प्रयत्न चालू आहे. आमचं अस्तित्व आहे, तुम्ही आमच्या वडिलांबरोबर काही काळ काढलात, आमच्या बरोबरही राहावा, पण त्या पद्धतीचं त्यांचं राजकारण चाललेलं आहे, पण ते आम्हा तुम्हाला ते मान्य होणार नाही. कारण माझ्यापेक्षा तुम्ही लोक चांगले जाणतात, स्वामीसारखे वडिलांचे मित्र हे वडिलांसारखे असतात. तशा माणसाला पण आपण विरोध करत असाल तर आमची हिंदू संस्कृती, हे भारताची संस्कृती हे आम्हाला मान्य होणार नाही. त्यामुळं कोणाच्याही सांगण्याला याला बळी न पडता आपले स्वामीताईंना आणि वाघमारे साहेबांना बहुमताने विजय करा. कुणाचं काही ऐकायचं काही कारण नाहीये. बरेच अजून इमोशनल करतील येऊन, त्या इमोशनलला कोणी बळी पडू नका. हात जोडून विनंती करतो, आपल्या भागाचा, आपल्या इथल्या तरुणांचा पुढे भविष्याचा विकास करायचा असेल तर भाजपाबरोबर व सचिन दादाच्या विचारावर आपण सर्वांनी राहावं. आम्ही तर आहोत, आपण सर्वच राहावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. एवढं दोन शब्द सांगून काही चुकलं असेल तर माफ करावं. धन्यवाद.
ಅಲ್ಲಿ ಹೇಳಾರ ಈ ಕಡೆ ಹಿಂಗ್ ಹೋಗಿ ಹಿಂಗ್ ಹೋಗಿ.
ಅದು ಹೇಳಲ್ಲ ಕಡೆ ಹಿಂಗ್ ಹೋಗಿ ಹಿಂಗ್ ಹೋಗಿ. ಚೇರ್ಮನ್ ಹೇಳ್ಯಾರ ಹಿಂಗ ಸೋಲು ಬರ್ತದ ಅಂತ ಹೇಳಿ.